इचलकरंजीतील आसरानगर परिसरातील कचरा डेपोमध्ये नियम आणि अटींचा भंग होतोय. इथं साचलेल्या कचऱ्यावर बायोमायनिंग प्रक्रिया न करताच परस्पर विल्हेवाट लावली जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. त्याबद्दल नागरिकांसह आमदार राहुल आवाडे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत ठेकेदाराचा प्रतिनिधी आणि महानगरपालिकेची झाडाझडती घेतली. इचलकरंजी शहरातून रोज 100 ते 120 टन कचरा गोळा होतो. हा कचरा आसरानगर परिसरातील मैलखड्डा परिसरात टाकला जातो. वर्षानुवर्षे या कचऱ्यावर प्रक्रिया झाली नसल्यानं आता कचऱ्याचा भला मोठा डोंगर तयार झालाय. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार राहुल आवाडे यांनी कचरामुक्त डेपो करण्याची ग्वाही आसरानगर भागातील नागरिकांना दिली होती. त्यानुसार त्यांनी सुट्टीच्या दिवशी अचानक आसरानगर कचरा डेपोला भेट दिली. या ठिकाणी कचऱ्यावर प्रक्रिया होत नसल्याचं दिसून आलं. आमदार आवाडे यांनी याबाबत ठेकेदार कंपनीच्या प्रतिनिधींकडे विचारणा केली, पण त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर मिळालं नाही. त्यामुळं आमदार आवाडे संतप्त बनले. त्यांनी संबंधितांना धारेवर धरत प्रशासनाकडून योग्य ती माहिती लिखित स्वरूपात मिळावी असे आदेश दिले. ठेकेदार कंपनीकडून निविदा प्रक्रियेतील नियम आणि अटींचं सर्रास उल्लंघन होत असल्यानं आमदार आवाडे आता नेमकी काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागून राहिलंय.